नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. औरंगाबादच्या पैठण तालुक्यात असलेल्या Nath Sagar जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले असून प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यात असलेला Nath Sagar जायकवाडी धरण तब्बल 95% क्षमतेने भरल्याने प्रशासनाने खबरदारी म्हणून धरणाचे दरवाजे उघडले आहेत. गेल्या काही दिवसापासून मराठवाडा परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे धरण पाण्याने पूर्ण क्षमतेकडे वाटचाल करत असल्यामुळे गोदावरी नदीकाठी आणि नदीपात्रातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठावर जाण्याचे टाळावे असे आवाहन केले असून बचाव पथकांना सतर्क ठेवण्यात आले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.